सध्या भरपूरच पाऊस पडत आहे आणि जेव्हा असा मुसळधार पाऊस पडतो ना, तेव्हा वाफाळायला चहासोबत कांदा भजी खावेसे वाटतात. चला तर मग आज आपण बनवूया कांदा भजी. तुम्ही या पावसामध्ये कांदा भजी केलेत का? आणि केले असतील ना तरी परत अशा प्रकारे करून बघा. तर बघा, हे कांदे घेतलेले आहेत आणि आता अशा प्रकारे त्याचे मी पुढचा भाग तो असा काढून टाकलेला आहे, जेणेकरून कांद्याचे छानपैकी असा कापला जाईल. आणि मग त्याच्या अशा एकदम बारीक बारीक अशा कांदा असा आपण कापून घ्यायचा आहे अशा प्रकारे. आणि ह्या सर्व कांदा असा मोकळा करून घ्यायचा आहे. कांदा असा मोकळा करून झाला का एका भांड्यात घेऊन त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. मीठ सर्व एक असं एकजीव करायचं कांद्याला आणि थोडा वेळ ते झाकून ठेवायचं आहे. आता ह्या वाडग्यामध्ये काय तो पीठ मावला नसता कांदा भजीचा, त्याच्यामुळे मी दुसऱ्या भांड्यामध्ये तो कांदा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये ओवा टाकलेला आहे आणि हे 4 वाट्या बेसन पीठ टाकलेलं आहे. जेव्हा हे 4 वाटी बेसन पीठ टाकले ना, तेव्हा एक सपाट वाटी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये लाल तिखट आणि हळद टाकलेली आणि थोडा सोडा टाकलेला आहे. जेव्हा तुम्ही पिठाचं प्रमाण असं घेता ना, तेव्हा भजी अगदी ते छान असे होतात, कुरकुरीत तर होतातच आणि त्याची चवही अगदी छानच अशी लागते. आणि ते पाणी न घेता आपण पीठ असं भिजवून घ्यायचे, हे बघा अशा प्रकारे. आणि आता इकडे कढई तापत ठेवलेले आहे. कढई तापल्यानंतर तेल छानपैकी असं तापून घ्यायचं आहे पहिल्यांदा आणि नंतर त्याच्यामध्ये असे हे भजी टाकून घ्यायचे. जरा पसरटच भजी टाकायचे, म्हणजे छान असे कुरकुरीत असे ते भजी होतात. तर नक्की तुम्ही या पद्धतीने भजी करून बघा. आणि जर व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि छान छान कमेंट करा. या मग कांदा भजी खायला.